विजय चौधरी हा नागपूरमधील बावीस वर्षांचा एक हुशार, शांत स्वभावाचा तरुण होता. तो इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला शिकत होता. घरची परिस्थिती मध्यमवर्गीय होती. त्याचे वडील एका कंपनीत कामाला होते आणि आई विमला घरीच गृहिणी म्हणून संसार सांभाळत होती. विजय आईवडिलांचा फार लाडका होता. तो अभ्यासू होता, पण मनाने थोडासा भावनिक होता. कॉलेजमध्ये त्याची ओळख झाली निकिता वानखेडे या सुंदर मुलीशी. सुरुवातीला ती त्याच्याशी साधी सरळ बोलायची. त्यांची मैत्री झाली आणि काही दिवसातच त्या दोघांचं मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात झालं. विजयने निकिताच आपलं भविष्य समजून तिच्यावर स्वतःचा जीव ओवाळून टाकायला सुरुवात केली. पण निकिता मात्र काहीशी वेगळीच होती. ती दिसायला देखणी, स्टायलिश आणि थोडीशी वेगळ्याच वृत्तीची होती. विजयच्या प्रेमाचा उपयोग ती स्वतःच्या फायद्यासाठी करत होती. सतत गिफ्ट्स, नवीन मोबाईल, शॉपिंग यासाठी ती विजयकडे पैसे मागायची. विजय मध्यमवर्गीय होता, तरीही तिच्या प्रेमात अंध होऊन तिच्या प्रत्येक हौशीपायी तो स्वतःला झिजवत होता. बाहेर कधी काही काम मिळाले नाही तर तो कधी आईचे दागिने तर कधी स्वतःचं स्कूटर विकून तिच्या मागे पैसे उधळत होता. विजयची आई विमला सतत त्याला समजवायची, बाळा, प्रेमात असा झुकू नको. ती तुझा वापर करते आहे असे मला वाटते. ती मुलगी तुझ्यावर प्रेम करते की तुझ्या पैशांवर हे समजून घे. पण विजयच्या डोळ्यांवर प्रेमाचं झापड होतं. तो आईला उलट बोलायचा, आई तू शांत राहा, तुला काही समजत नाही. ती एकटी राहते इथे, तिची काळजी घ्यावी लागते. मी नाही तर कोण काळजी घेईल तिची? मुलाच्या प्रेमापुढे आईनेही हात जोडले होते. असेच दिवस जात होते. तेव्हाच काही दिवसांनी विजयच्या मित्रांनी त्याला सांगितलं की निकिता एका दुसऱ्याच मुलासोबत वेळ घालवते आहे. आम्ही तिला दुसऱ्यासोबत फिरताना बघितले. विजयला विश्वास बसला नाही. त्याने तरीही तिचीच बाजू घेतली. पण जेव्हा त्यानं तिच्या सोशल मीडियावर एका अनोळखी मुलासोबतचे तिचे फोटो पाहिले तेव्हा तो घाबरला. त्याने लगेचच तिला याबाबत विचारलं, पण ती उलट त्याच्यावरच चिडली आणि म्हणाली, तुझं प्रेम एवढं कमजोर आहे का रे विजय? माझ्यावर संशय घेत आहेस तू? म्हणजे आपलं लग्न झालं तर तू मला कंट्रोल करणार का? ती असं बोलल्यानंतर विजय शांत झाला, पण त्याच्या मनात मात्र शंकेचं बी रोवलं गेलं होतं. आता तो नाराज राहत होता. आईने काही विचारलं तर काहीच न सांगता आईच्या कुशीत शिरत रडत होता. काळजी घे, सोडून दे त्या मुलीला, आई विजयला समजावत होती. प्रेमाला विसरणं इतकं सोपं नसतं आई, म्हणत विजय त्या दिवशी घराच्या बाहेर पडला. त्या दिवशी संध्याकाळी विजयने निकिताला कॉल केला, पण ती फोन उचलत नव्हती. तो तिच्या मैत्रिणीकडून तिच्या पीजीचं लोकेशन काढून ती ज्या ठिकाणी राहायची तिथं गेला.
तिची खोली बंद होती, पण आतून कुजबूज ऐकू येत होती. त्याने दरवाजावर हात ठेवला आणि तो थोडासा ढकलला. त्याने आत जे पाहिलं, त्याने विजयचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. निकिता आणि रोहित एकाच बेडवर अतिशय जवळच्या अवस्थेत होते. त्यांची शारीरिक जवळीक पाहून विजय स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याने त्या क्षणाचं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यातच रोहितनं त्याला पाहिलं. रोहित आणि निकिता घाबरले. विजय रागातच तिथून निघून गेला. त्याने तिथून बाहेर पडल्यावर निकिताला फोन केला आणि तिला धमकावलं, तू माझं आयुष्य फसवलं आहेस. मी हे सगळं आता पोलिसांना आणि कॉलेजमध्ये सांगणार आहे. तुमचं दोघांचंही खरं रूप जगासमोर आणणार आहे. अजून तू फक्त माझे प्रेम बघितले, आता माझा राग बघ. ही धमकी ऐकताच रोहित आणि निकिताने एक मोठा निर्णय घेतला, विजयला कायमचं संपवण्याचा. दोन दिवसांनी निकिताने विजयला फोन करून बोलवलं. ती म्हणाली, आपण शेवटचंच एकदा भेटूया. सगळं विसरून जाऊन नव्यानं सुरुवात करूया. मला माफ कर, एक चान्स दे. विजयला वाटलं कदाचित तिचं मन बदललंय. तो तिच्या सांगण्यानुसार एका सुनसान ठिकाणी पोहोचला. तिथे रोहित आधीपासूनच थांबलेला होता. त्यांच्यात थोडासा वाद झाला. विजय म्हणाला, तुम्ही मला फसवलंय, आता मी गप्प बसणार नाही. यावर रोहितनं अचानकच विजयच्या गळ्यावर हात टाकला आणि त्याला मारायला सुरुवात केली. निकिता बाजूला उभी होती, सगळं काही बघत होती शांतपणे. त्यांच्या डोळ्यांसमोर अंधार आला आणि काही क्षणातच विजय हा निशब्द झाला. इकडे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी विजय घरातून कॉलेजला तर गेला, पण त्या दिवशी तो घरी परतलाच नव्हता. आई वडिलांनी त्याचा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण तो सारखा बंद येत होता. म्हणून त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. दोन दिवसांनी एका डोंगराळ भागात विजयचा मृतदेह सापडला. त्याचा गळा दाबलेला होता आणि शरीरावर मारहाण केल्याचे निशाण होते. ही बातमी आईवडिलांवर आभाळासारखी कोसळली. विमला तर पूर्णपणे कोसळली होती, पण तरीही ती उठली. मुलाला न्याय मिळण्यासाठी पोलीस ठाण्यात गेली. तिनं पोलिसांकडे जाऊन निकितावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला. विजयचा मोबाईल तपासला गेला, कॉल रेकॉर्ड, मेसेज डिटेल्स काढल्या. त्याच्या शेवटच्या कॉलमधून कळलं की तो त्या दिवशी निकिताशी संपर्कात होता. त्यानंतर सी सी टी व्ही फुटेजमधून समजलं की विजय आणि एक अनोळखी तरुण एका बाईकवर एकत्र दिसले होते. तो तरुण म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, रोहित कांबळे, निकिताचा खरा प्रियकर. पोलिसांनी निकिता आणि रोहितला ताब्यात घेतलं आणि जेव्हा त्यांची चौकशी झाली तेव्हा त्यांनी खळबळजनक कबुली दिली. त्यांनी सांगितलं की विजयनं त्या दिवशी निकिता व रोहितला एकत्र रंगेहात पकडलं होतं आणि तो त्यांना धमकावत होता. कॉलेजमध्ये नाव खराब होईल या भीतीनेच दोघांनी मिळून विजयला मारण्याचा कट रचला होता.
ही बाब जेव्हा समोर आली तेव्हा संपूर्ण परिसर हादरला. एक साधा सरळ प्रेमळ मुलगा, ज्याचं प्रेम फक्त खरं होतं, त्याचं आयुष्य असं प्रेमामुळेच संपलं होतं. विमलाताई पूर्णपणे खचल्या होत्या, पण त्यांनी हार मानली नाही. न्यायासाठी त्या दिवस रात्र कोर्टाच्या फेऱ्या मारू लागल्या. त्यांना वकील मिळत नव्हते, त्यांची केस कुणी घेत नव्हतं. शेवटी त्यांनी स्वतः कायद्याचं शिक्षण घेण्याचं ठरवलं. दोन वर्ष त्यांनी संघर्ष केला, पुस्तकं वाचली, कायदे शिकले आणि कोर्टात स्वतः आपल्या मुलाची केस लढली. त्यांनी न्यायालयात थेट सांगितलं, माझा मुलगा फक्त खरं प्रेम करत होता, त्याची यात काय चूक? पण तरीही त्याच्या प्रेमाची शिक्षा त्याला अशी मृत्यूनं मिळाली. आता माझ्या मुलाच्या गुन्हेगारांना शिक्षा मिळाली पाहिजे. कोर्टाने त्या दोघांनाही दोषी ठरवलं आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट स्पष्ट झाली की प्रेम करताना डोळे उघडे ठेवावेत. प्रेमाचं नाव घेऊन फसवणूक करणारे लोक खूप असतात आणि आईचा सल्ला, तिचं प्रेम हे कधीच चुकीचं नसतं. विजय गेलाच, पण त्याच्या आईनं हार मानली नाही. तिच्या संघर्षामुळेच आज विजयला न्याय मिळाला. या घटनेतून आपण काय शिकू शकतो? प्रेम अंध करू नका. खऱ्या भावना आणि खोटी हाव यात फरक ओळखा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई जे सांगते ते ऐकत चला, कारण ती जगातली एकमेव व्यक्ती असते जी केवळ तुमच्यासाठी जगते आणि लढते. ही कथा नागपूरजवळ दोन हजार अठरामध्ये घडलेल्या एका खऱ्या गुन्ह्यावर आधारित आहे. तरी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.